दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा पूर्णा व आधार बहुउद्देशीय सेवाभावी प्रतिष्ठान नांदेड व सुमेध सेवाभावी संस्था परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने स्टेट बँक ऑफ इंडियाचे कर्मचारी व ग्राहक यांची आरोग्य तपासणी दिनांक पंधरा मे रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात आली. या आरोग्य शिबिराचा लाभ अनेक कर्मचारी व ग्राहकांनी घेतला. सदर शिबिर तपासणी करण्याकरता आयुर्वेल लाईफ केअर सेंटर मुंबई यांच्या टीममधील डॉक्टर तेजस गायकवाड, डॉक्टर सिंग, डॉक्टर दीपक सोनवणे, डॉक्टर विक्रम मोरे यांनी शुगर, बीपी, आहार सल्ला, नाडी परीक्षण, बी एस आय डोळे तपासणी इत्यादी तपासणी करून उपचाराबाबत त्यांनी व स्टेट बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर गोपाळ काठोळे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार. आज आम्ही आधार बहुउद्देशीय सेवाभावी प्रतिष्ठान नांदेड आणि सुमेध स्वामी संस्था परभणी याच्यामध्ये जे आहेत आम्ही आयुर्वेद लाईफ केअर मुंबई इथून ते आलेलो आहे आणि इथे एक आम्ही एस बी आय बँकेमध्ये एक मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. या मेडिकल कॅम्पमध्ये आम्ही नाडी परीक्षण, B M I, diet advice, blood pressure, eye checkup असे काय सहा सात टेस्ट जे आहेत आम्ही टोटली फ्रीमध्ये ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जे आहेत कुठले पण चार्जेस नाही आहे. ज्यांना पूर्ण बॉडी ॲनालाइज करायचं असेल ते ऑप एक ऑप्शनेबल टेस्ट ठेवलेलं आहे आणि जेवढं पण लोकांचं जी ही जी सुविधा दिलेली आहे त्याचा वा- लाभ घेऊन घ्या तुम्ही. आणि ही जी सुविधा आहे आम्ही अकरा वाजेपासून अ, तीन, साडेतीन, चारपर्यंत आपण हे ठेवणार आहे आपण सुविधा. तर ज्या अ, लोकांना हे करायचं असेल चेकअप तर येऊन एस बी आय बँकेमध्ये पूर्णामध्ये येऊन चेकअप करून जा.
आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेड आणि सुमेध सेवाभावी संस्था प्रतिष्ठान परभणी आणि भारतीय स्टेट बँक शाखा पूर्णा यांच्या वतीने आपल्या येणाऱ्या ग्राहकांसाठी आपण आरोग्यसेवा कॅम्पचे आयोजन आपल्या शाखेमध्ये केलेलं आहे. तरी मी सर्व आपले जे शाखेत येणारे ग्राहक आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आरोग्य तपासणी करून घ्यावी आणि या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा.